राम राम, जय खानदेश. आज मी नॉर्वे या नवीन देशमा येले आणि ह्या देशले पृथ्वीना स्वर्ग असं म्हणतस. ओ, इकडे काहीतरी वेगळी गोष्ट आहे. या रेस्टॉरंटना वर तुमले दिसरा ना काय? पोरी रडतीस ना, पप्पा स्कूटी पाहिजे, पप्पा स्कूटी पाहिजे. आणि त्या स्कूटीले त्या ब्रेकवरनी पायवर थांबाडतस. ते या त्या स्कूट्या आहेत ज्या तेसनी रेस्टॉरंटना वर शो म्हणीसन लाई दिले आहेत. फायबरना नाही आहेत, ओरिजिनल स्कूट्या आहेत. आणि मी ज्या जागावर उभा आहे ती नॉर्वेनी सब कॅपिटल आहे क्रिस्टियानसँड, म्हणजे हाई उपराजधानी आहे नॉर्वे या देशनी. आणि तुमले दिसत एकदम सुंदर अशी ही जागा आहे. तर आपण आज ते क्रिस्टियानसँड हे शहर फिरणार आहे, तर चला. रातले 1 वाजी 43 मिनिटाले आठे सूर्य बुडस आणि तेना नंतर 40 मिनिटामा लगेच आठे सूर्य उदय हुई जास, म्हणजे अर्धा तासनी रात्र वस आठे फक्त. तर म्हणून या देशले उजाळना देश म्हणतस. एकदम सुंदर अशी जागा आहे क्रिस्टियानसँड. आपण आज ते शहर पुरं फिरणार आहेत, तर चला. तुमले ही जागा दिसरानी अशीन, म्हणजे गैर पाणी वगैरे आहे की इकडे जवळच समुद्र आहे, त्यामुळे आठे गैर जास्त पाणी आहे. आणि या सगळा लोक आठे फिरायला येलेत, म्हणजे बऱ्याच जवळपास रेस्टॉरंट वगैरे सगळ्या गोष्टी तुमले देखायला भेटतील. एकदम थंडी अशी जागा आहे. मधमा सिटीमा जावासाठी आपले how bridge pass करणं आहे आणि आपण आता तिकडे क्रिस्टियानसँड प्रॉपर सिटीमा जाय राहणार मधमा. आणि आपण आता ब्रिज पास करा ना, तुमले दिसरानी अशी जबरदस्त जागा आहे. आणि या छोट्या छोट्या बोट आहेत की लोक सिटीमा सिटीमा या बोटीसना उपयोग करतात इकडून तिकडे जावासाठी, का बरं की पाणीच गैर जास्त आहे, म्हणजे एक पाणीमाच बसेला देश आहे. आणि तुमले वरे दिसरा नशी इकडे मनावाला शिप लागेल, म्हणजे थोडंच चालणं पडस 5 मिनिटांना अंतरवर आणि इकडे जवळच आहे सिटी आहे. नॉर्वे या देशना ऑफिशियल नाव किंगडम ऑफ नॉर्वे आणि युरोप खंडामधला सगळासमा शांत देश आहे. या क्रिस्टियानसँड या शहरना रोड तुमले दिसराना असते, एकदम सुंदर अशी जागा आहे. बिल्डिंग वगैरे तुम्ही देखा आणि हे हॉटेल आहे रॅडिसन ब्लू म्हणीसन. तर त्यांना खालून मी आता जाय राहू. असं म्हणतस की नॉर्वे या देशना लोकसले राग गैरा कमी अस, हुईसन या कोणशी बोलतत बी नाही आणि फुकटना सल्ला कोणले देतत बी नाही, म्हणजे या तेसना कामशी काम ठेवतस. तुमले दिसरा नशीन एकदम सुंदर अशी जागा आहे. रोडना शेजारले मी चाल राहनो आणि आपण ही सिटी आता थोडीफार म्हणजे जेवढी शक्य असेल तेवढी आपण ही सिटी आता फिरसू. जोपर्यंत या लोकसपासून कोणी सल्ला नाही मागत ना नॉर्वेन लोकसपासून, तोपर्यंत या कुठे तोंड नाही घालतस. म्हणजे इतला शांत आहेत की तेसले कोणशी काही लेणं देणंच नाही, आपला काम मस्त राहतस त्या. आणि तुमले दिसरा नशीन की बरीच आठे शांतता आहे. या वास्तविक देखाल गे तर रोड आहेत पण आठे गर्दी बिलकुल नाही दिसरानी. स्वीडन, फिनलँड, रशिया, डेन्मार्क या नॉर्वे देशना शेजारना देश आहेत, म्हणजे या शेजारी आहेत. पण सगळ्यातमा मोठी गोष्ट अशी आहे की नॉर्वेनी कोणताच देश सोबत काही शत्रुता नाही आहे, काही दुश्मनी नाही आहे. म्हणजे इतला शांत लोक आहेत, यसले टाइमच नाही रिकामा कामं करासाठी. या आपला शेजारनासनी बी थोडं येसना बाई शिकिले व्हायला पाहिजे, म्हणजे यसले दणका कमी भेटीन थोडासा.
आणि क्रिस्टियानसँड या जागामधलं मेन टाउन हाई आहे की जिकडे सगळा मार्केट एरिया आहे. तुमले दिसरा नशीन, एकदम सुंदर अशी जागा आहे आणि सगळी गर्दी इकडेच आहे, का बर की हाई जागावर देखासारखा आणि शॉपिंगसाठी आणि सगळा रेस्टॉरंट वगैरे तुमले इकडे देखायला भेटतील. इकडे बरीच गर्दी तुमले दिसरानी अशी. आणि या सगळ्या इकडे शोरूम वगैरे आहेत, रेस्टॉरंट आहेत मोठा मोठा आणि सगळं काही तुमले इकडे भेटीन. चांगली आणि पॉप्युलर जागा आहे, यातलं मेन टाउन आहे. नॉर्वे या देशनी नॉर्वेजन ही भाषा आहे, म्हणजे भाषा एकच आहे पण तिले बोलतस दोन प्रकार. जशी आपला जळगाव जिल्हामा दोन प्रकारनी मराठी बोलावस, बाकीना लोक बोलतस की कुठे गेला होता आणि बाकीना लोक बोलतस की कुकडे गेलता, बाकीना लोक बोलतस इकडे ये ना, तर बाकीना लोक बोलतस अडीशी लग्ना. म्हणजे भाषा एकच आहे पण बोलतस दोन प्रकार. जसे एकले मराठी म्हणतस आणि दुसरीले तावडी, बरोबर? तशाच नॉर्वे या देशना दोन भाषा आहेत. पहिली भाषा आहे बोकमल, तर दुसरी भाषा आहे नायनॉक्स. आणि इंग्लिश आटे गैरी कमी बोलावस, का बर की दोनच भाषा लोक बोलतस, म्हणजे इंग्लिश या लोक बोलाना प्रयत्न बी करतात नी, तर त्यांमुळे फिराले लोकसले भाषासना जरा जास्त प्रॉब्लेम येसच आटे. आणि ज्या जागावर मी फिरानो तुमले दिसरा नाही, गैरी सुंदर अशी जागा आहे, म्हणजे मार्केटना टाउन आहे आणि सगळा गोरा लोकसना मधमा फिरानी मजाच काहीतरी अलग आहे. म्हणजे तेले देखीसनच थंडी वाजस आपले, माहिती आहे का? <laughs> वाव, लुक. पण बॅक साईड तुमले दिसरा नेशीन. नॉर्वे या देशना असंच नाव नाही आहे, या देश म्हणजे सुंदरतासाठी गैरा जास्त फेमस आहे. ओ, इकडे काहीतरी वेगळी गोष्ट आहे. या रेस्टॉरंट नावर आहे तुमले दिसरा ना काय? पोरी रडतीस ना, पप्पा स्कूटी पाहिजे, पप्पा स्कूटी पाहिजे, आणि त्या स्कूटीले त्या ब्रेकवरनी पायवर थांबाडतस. ते या त्या स्कूट्या आहेत ज्या तेसनी रेस्टॉरंट नावर शो म्हणीसन लाई दिले आहेत, फायबरना नाही आहेत, ओरिजिनल स्कूट्या आहेत. नाईस. आणि या त्या स्कूट्या तुम्ही जवळून देखल्या, एकदम सुंदर. पिझ्झा आणि पास्ता म्हणजे एक इटालियन रेस्टॉरंट आहे ते. आणि गर्दी तुमले आठी दिसरा नेशीन. थंडीना देश आहे पण ऊन पडेल आहे तर एकदम भारी वाटरा ना फिराले, मस्त जागा आहे. आणि या बाकीना रेस्टॉरंट वगैरे पण आहे तिकडे. अरे जादू, कोई मिल गया मधली सायकल. लोक इकडे या इलेक्ट्रॉनिक सायकली वगैरे जास्त वापरतस, का बरं की तेसले या बाईकना वगैरे काही आहे नाही. या जवळपासना ज्या देश आहे तिकडे कार आणि फक्त सायकली ह्याच गोष्टी देखायला भेटतील. आणि एक कुत्रं तुमले दिसरा नेशीन, तर कुत्राबद्दल बी या देशमा गैरा वेगळा कायदा आहे. नॉर्वे या देशमा लोकसले कुत्रासनं बेकार येडे, म्हणजे जर तुम्ही इकडे कुत्रासले त्रास दिना तर तुमनी वाट लागी जाई. म्हणजे या लोकसनी कुत्रासमा आणि माणससमा काहीच फरक ठेल नाही आहे. कुत्रासले बी तेसनी तोच दर्जा दिले जो माणससना रास. आणि कुत्रासना कायदा तर वेगळा शेतसच, कुत्रासनं जाऊ द्या, पण जर तुम्ही चुकीसन कोणता बी प्राणीले दगड मार दिना तर तुमनं जेलमा जाणं पक्क आहे आणि जामीन बी लागावणे आडे. म्हणजे प्राणीसले लिसन असा येडा आहे त्या लोक, तर तेले भूतदया म्हणतस, जी आपण बी करायला पाहिजे.
म्हणजे गैरा वेल एज्युकेटेड लोक आहे, तेसना शिक्षण, तेसना वागणूकमा आणि तेसनी शिस्तमा दिखस की म्हणजे प्राणीसले वगैरे जे वागणं येसनं आणि माणसंसले तर स्वतः विसन कधी हर्ट करणारच नाहीत, असं काहीतरी आहे. म्हणून या लोक आपण म्हणतोस ना शांत आहेत, शांत आहेत, त्या त्यासना कामशी काम ठेवतस आणि त्या ट्राय करतस की आपल्यापासून कोणले त्रास बी व्हायला नाही पाहिजे आणि आपल्यापासून कोणाला काम थांबायला बी नाही पाहिजे. या नॉर्वे देशमा लोक थंडीना दिवसमा बरफना पाणीवर आंग धुतस आणि तेसना म्हणणं आहे की थंडीना दिनमा थंडा पाणीवर आंग धुवानंतर पुढलं पुरं वर्ष खुशाल जास म्हणे. अरे काही बी चावतस या, म्हणजे आटे कपडा घालीसन उभं नाही राहावाय ना आणि यसले थंडीना दिनमा थंडा पाणीवर आंग धुणं आहे. कमाल आहे. आणि आडे थंडी अशी तशी पडत नाही, बेकार काम आहे. जर गावमा थंडी पडली ना, आपण आगती उगती करीसन थोडंसं मॅनेज कर लेतस, पण आडे पर्यायच नाही. तुम्ही मधमा जा शिपमा तडे AC राहीन, तुम्ही बाहेर या तडे थंड राहीन. नशीब चांगलं आहे की पाणी नाही पड ना आणि ऊन पडेल थोडंसं, म्हणून बाहेर फिरणं शक्य होई राहणं, नाही तर ह्या कपडासवर बाहेर येणं नो पॉसिबल ॲट ऑल, म्हणजे नाहीच आहे, शक्य नाही आहे आडे. आणि आता तुम्ही डोकं चालवशात की थंडी आहे, बरफ आहे, त्यामुळे या गोरा आहेत बुवा, तसं काही नाही आहे. मी तुमले पहिले बी सांगेले, ते पहिले पाहिजे रास आपलं. तुमले दिसरा नाही या गोरा लोकसमा मी अलग चमकी राहणू, का बर की मी भारतना आहे. त्या पहिले जोई केले तर इंडियानो, <laughs> म्हणजे तू भारतना आहे बुवा असं. आपला तोंडवरच लिहिले की तू भारतना आहे. आणि छोटंसं मार्केट इकडे लागेल, जे आपला निमकाले ज्या 90-90 रुपयांना चष्मा ऐकावतस ना, <laughs> या तसाच आहे. आणि दिसरा नेशीन तुमले हाई जागा, इकडे सगळा लोक फिरायला येलेत. नॉर्वे या देशनी अजून एक खास गोष्ट आहे की इकडे लोक जर रिकामा राहणार ना, तर त्या लोक पुस्तक वाचतस, म्हणजे त्या रिकामा राहतसच नाही. पुस्तक वाचाना या लोक इतला शौकीन आहेत की तुमले प्रत्येक शहरमा 10 लायब्रऱ्या सापडी जातील, म्हणजे 10 ग्रंथालय. म्हणजे इतला पुस्तक वाचाना शौकीन आहेत. म्हणून हा देश गैरा पुढे, का बर की वाचन करतस, यसनाकडे नॉलेज आहे आणि या त्यांना वापर बी प्रॉपर पद्धत कन करतस. या रेस्टॉरंट तुमले इकडे दिसराना असतील, म्हणजे लोक इकडे खरंच आणि खावा प्यावाना गोष्टी बी गैऱ्या युनिक आहे तिकडल्या, तर त्यानामुळे या रेस्टॉरंट बी गैरा जास्त चालतस. हाई जी पुरी लाईन आहे, हाई रेस्टॉरंटनी आहे. आणि तुमले पहिले बी सांगवतं की इकडे लोक सायकलवरच येणं प्रिफर करतस. तर तुमले सगळ्या ठिकाणी सायकलीच लागेल दिसतीन किंवा कार दिसतीन, बाईक तुमले आडे दिसणारच नाही. आणि ती बाई ज्या वल्ला आता दिसरा नाही ना, वरून पक्षीने कार्यक्रम कर दिले, ते म्हणे देखली ना दिल वाटणं मला माहित नाही बुवा. <laughs> सुंदर जागा आहे. आणि आपण आता इकडे झालेत या चर्च जवळ. एकदम जुना आणि एकदम सुंदर असा चर्च आहे. वाव. आणि वातावरण या चर्चना बाहेर ना काहीतरी एकदम वेगळं आहे. नाईस.
जसं आपला भारतमा ठिकठिकाणी आपले मंदिर वगैरे देखायला भेट जातस किंवा दुसरा धर्मासना मस्जिद, परत गुरुद्वारा वगैरे, तर इकडे सगळ्या ठिकाणी तुमले चर्चच देखायला भेटेल. का बरं की इकडे सगळा ख्रिश्चनच लोक आहेत आणि आपलासारखा बाहेरून इसन बसेल बी लोक आहेत बऱ्यापैकी, तुमले दिसरा नशीन. मस्त जागा आहे. आणि सगळ्यासमा मोठी गोष्ट म्हणजे शांतता इतली आहे ना आडे, गैरी जबरदस्त. आणि सध्याला आम्ही दोनच जण बाहेर येतोस. हाव जो परप्रांतीय आहे ना, आपला भारतनाच माणूस आहे, तुमले मी सांगरानू, वेरण्या नाव आहे त्याना वाला, मित्र आहे म्हणा वाला चांगला. आणि एक मिनिट, मी जे तुमले चर्च दावता ना, तर तो चर्चना मांगला भाग होता, तर पुढला भाग हाऊ आहे आडून देखल्या. समजतच नाही झालं सीधं काय न उलटा काय. तर हाऊ येना वाला फ्रंट भाग आहे आणि गेट आहे इकडे, तुमले दिसरा नशीन. आणि इकडे परत नवीन रोड आहे आणि सगळा रेस्टॉरंटनी गर्दी इकडे आहे. म्हणजे ती गली रेस्टॉरंटनी होती, पण हो जो चौक आहे की इकडे सगळा रेस्टॉरंट वगैरेच भरेल आहेत, तुमले दिसरा नशीन. करंजा फाउंटन, त्या पीके मा नाचतात नाही का, त्याच करंजा त्या रोडवर फ्लॅट. आणि हाव त्या चर्चना फ्रंट भाग आहे, म्हणजे पुढला भाग आहे की इकडून त्यांना वाला गेट आहे आणि तुमले इकडे दिसरा नशीन. पीके पिक्चर मधल्या करंजा बंद होई झाले ताडे. आणि हाई सगळी रेस्टॉरंटनी जागा आहे, एकदम सुंदर अशी जागा आहे. आणि तुम्ही या रेस्टॉरंट वगैरे देखीसन अंदाजा लावू शकतास की इकडे फूड बिझनेस कितला चालत असेल, म्हणजे लोक खावा पिवासाठी गैरा क्रेझी आहेत. तुम्ही तर म्हणस या घर जेवण करताच नसतील, या बाहेर फिरायला बाकी नाहीत, बाकी ना लोकलच आहे तिकडना. तर ही ती जागा आहे की जशी आपल्याकडे खाऊ गल्ला राहतेस ना, की इकडून चालू कर की पाणीपुरी, मंचुरियन, भेळ, रगडा, सगळ्या गोष्टी, तर ह्या तशापैकीच आहे. पण इकडे त्या गोष्टी नाही आहे. तिकडनं स्ट्रीट फूड वगैरे बी तेच आहे, पिझ्झा, बर्गर वगैरे सगळा लोक इकडे तेच खातात. एकदम जबरदस्त अशी जागा आहे. आणि तुमले उंची दिसरानी अशीन या पोरनी, तर इकडे बराच लोकसनी तशीच उंची आहे. म्हणजे भारतमा बी गैरा सुंदर पोरी पोरं आहेत, पण इकडे जरा काहीतरी वेगळा अल्ट्रा प्रो मॅक्सना फीचर येत ना मला, म्हणजे काहीतरी एक वेगळे आहे. त्या थंडीमुळे वाढतस कसा वाढतस माहित नाही, पण उंची गैरी जास्त राहतेच नाही. मस्त जागा आहे. आणि नजारा तुमले दिसरा ना अशीन की खालूनच सगळे इकडे येस नावाला छोट्या छोट्या बोट वापरतेस इकडून तिकडे जावासाठी. आणि मासा पकडणारी तई तुमले आठी दिसरानी अशीन. नॉर्वे या देशमधलं क्रिस्टियानसँड शहर आपण फिरायला आहे. आणि हा व्हिडिओ पुरा देखा, फक्त देखूच नका, तर भरभरीसन लोकसले शेअर बी करा, म्हणजे लोक बी मन बरोबर जग फिरतील. तर आपण पुढला व्हिडिओ मा लवकरच भेटसू. जय खानदेश.